माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण आपल्या देशाचा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी येथे एकत्र जमलो आहोत. आजच्या या शुभदिनी आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या दिवशी मी माझे मनोगत व्यक्त करणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही नम्र विनंती. आज एक खूप विशेष दिवस आहे. हा प्रजासत्ताक दिन आहे, याचा अर्थ तुम्हाला माहीत आहे का? भारतात प्रजासत्ताक दिन दरवर्षी 26 जानेवारी साजरा केला जातो. भारत सरकार कायदा 1935च्या जागी 1950 मध्ये त्या अंमलात आल्याच्या दिवशी त्या दिवसाचे स्मरण करते, जेव्हा आपण आपला भारताला सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक म्हणून अधिकृतपणे घोषित केले. या दिवशी अनेक लोकांनी अनेक वर्षापूर्वी नेत्यांनी एक महान आणि आनंदी देश बनवण्याचे आठवण म्हणून आपण हा प्रजासत्ताक दिन साजरा करतो. जसे आपले काही कौटुंबिक नियम आहे, संविधान नावाच्या एका मोठ्या पुस्तकात लिहिलेले आहे. म्हणून आम्ही आमचे झेंडे फडकवतो, गाणी गातो आणि त्यासोबतच मोठ्या भारतीय कुटुंबाचा भाग असल्यास अभिमान वाटतो. धन्यवाद. जय हिंद.